ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1992 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. सुषमाताई म्हणतात, अलीकडे असं लक्षात येतं की पूर्वीच्या मानानं आता अनुग्रहाला जी मंडळी येतात ती, स्वामीजी म्हणतात, ती फार लवकर ट्रान्समध्ये जातात. सुषमाताई म्हणतात, ते कशामुळं? ती काही एवढी तयार आहेत असं नाही. स्वामीजी म्हणतात, नाही, शक्तीच संक्रमित होते, आपोआप होते. मग सुषमाताई म्हणतात, आता अगदी नुकती यायला लागलेली मंडळी देखील? स्वामीजी म्हणतात, हो, अनेक मंडळी आहेत. पुढे स्वामीजी म्हणतात, तुम्हाला जर सुख आनंद पाहिजे असेल तर कोण मला काय बोललं हे डोक्यातून काढून टाकायचं. तो तुमचा स्वभाव आहे अगदी पहिल्यापासून. त्यामुळे तुम्हाला सबंध आयुष्यभर त्रास झाला आणि अजूनही होतोय. एवढी गोष्ट जर तुम्ही आयुष्यात करू शकला, कोण मला काय बोललं हे दुसऱ्या क्षणाला विसरायचं. Forget and forgive. हे झालं तर तुम्हाला या आयुष्यात दुःख होणार नाही. हा काय बोलला, तो काय बोलला, हे 12 वर्ष तुमच्या लक्षात राहतं. सुषमाताई म्हणतात, माझी मुलं मला काय बोलली हे मी विसरले, तसं ही मुलं बोलतात, त्यांनी मला काही शिकवलं असं मी समजते. स्वामीजी म्हणतात, शिकवलं असंही नाही, विसरून जा, संपूर्ण विसरायचं. म्हणजे कोणी काही बोललंच नाही आणि माझ्या डोक्यात ठेवण्याचा प्रश्न नाही. मला कोर्टात जाऊन साक्ष द्यायची का? कशाला डोक्यात ते ठेवायचं, कोंबायचं. देव घ्या कोणी आईता आला घर पुसवनी, देव न लगे साठविण्याचे रुधले जागे. सगळ्या जागा भरून गेल्या आहेत. कोण काय बोललं हे ज्या क्षणी तुम्ही विसराल त्या क्षणी तुम्ही अत्यंत आनंदात राहाल. दुसरे दोष तुमच्यात नाहीत. साक्षेप आहे, चिकाटी आहे, धैर्य, तोंड देण्याची तयारी, कितीतरी चांगले गुण जे इतरांजवळ नसतात ते तुमच्याजवळ आहेत. पण हा मोठा दुर्गुण आहे, कोण काय बोललं हे जन्मात विसरणार नाही. हे विसरणं जर जमलं तर देव डोक्यात राहील. आता हे नवीन पुस्तक झालं ना, आता देव आणि मी, देव माझा, मी देवाचा. बाकीचं करायचं काय आता? स्वस्थ बसायचं. नको त्या गोष्टी काढून टाका, मार्गाला लागा, मोकळं करा सगळं. एवढा पसारा एकट्या सुषमाताईंचा.
सुषमाताई म्हणतात, सगळा पसारा आपल्या कामासाठीच आहे ना? स्वामीजी म्हणतात, हो, ते काम झालं आता. स्वामींना आता काही काम करायचं नाही, सुषमाताईंनाही काम करायचं नाही. आता फक्त देव पाहिजे. पुन्हा काही करायचं असेल तर स्वामी सांगतील, मग स्वामींची आज्ञा म्हणून करायचं. यावर सुषमाताईंचं निवेदन असं, ध्यान मंदिरात एक दिवस मी कपाटाच्या वरच्या उंच खणातील काही वस्तू काढायला गेले आणि खांद्याचा सांधा निखळून हात बाहेर यावा तसा मानेच्या सांध्यात काहीतरी गडबड झाली आणि मान वरच राहिली. क्षणभर त्याच स्थितीत राहून मी तो सांधा स्वतःच बसवण्याचा प्रयत्न केला. परमेश्वर कृपेने तो सांधा बसला. मी डॉक्टर होते म्हणून जरा विचारपूर्वक हळूहळू ती मान सरळ केली. एरवी कुणीतरी डॉक्टरांकडंच नेलं असतं. दुसरे दिवशी स्वामींशी बोलताना मी हे सांगितलं. पूर्वी मी सर्व व्यायाम आसनं करत होते, पण आता 1989मध्ये पोटाचं ऑपरेशन झालं तेव्हापासून काही करता येत नाही. त्यावर स्वामीजी म्हणाले, एकदा असं होऊन गेलं म्हणून पुन्हा होणार नाही असं समजू नका. एकदा वयाची साठी ओलांडली की शरीराला काहीही होऊ शकतं. मी पूर्वी कधी आजारी पडलेला तुम्ही ऐकलंय का? उलट कुणी आजारी पडलं तर मला राग येत असे की अशी कशी मंडळी आजारी पडतात. पण वय झालं की इलाजच नाही. आपल्या हातात काही नसतं. शरीर दिवसेंदिवस झिजत जातं आणि सर्वांना काही 100 वर्ष आयुष्य मिळत नाही, म्हणून सांभाळून राहावं. स्वामी स्वरूपानंद म्हणत, आपल्या प्रकृतीला झेपेल इतकंच काम करावं आणि एकदा साठी उलटली की सर्व व्याप बंद करून साधना एवढंच धरावं. ध्यान, नाम, वाचन, अनुसंधान. स्वामीजी सुषमाताईंना म्हणतात, तू एवढी वर्ष स्वामींच्या जवळ राहिलीस, सेवा केलीस, तेव्हा तुला सगळा आनंद होईल पुढे. जसजसे दिवस जात आहेत तसतशा जुन्या कल्पना तू फेकून दिल्यास. आता यापुढचं आनंदरूप जीवन तुझ्या पुढे उभं राहील. जे केलं ते वाया जात नाही. पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छति. ज्या जगात 30-32 वर्ष वावरलीस त्याचे संस्कार, त्यांची बोलणी, चालणी, हिंडणं फिरणं ते जायला वेळ लागला, त्यात 10-15 वर्ष तशीच गेली. पण तुला इच्छा होती की हे मला काही नको, वेगळं काही पाहिजे. काय ते कळत नव्हतं. इथं आल्यावर आपल्याला काय पाहिजे ते तुला कळायला लागलं. अनेकांचं इथं येईपर्यंत असंच होतं, इथं आल्यावर मग कळतं.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.